सागर पवार काय झालं? झेंडा पंच व्यवस्थित गाड्या उभ्या करा आणि मग सोडा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
मैदानातील दुसऱ्या सेमी 2 सुटला आणि 2 चालवली. अतिशय सुंदर गाड्या पळतात. बैला बैलामध्ये लढत आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. पर्याल बकासूर त्याच्या अड्याल बावऱ्या, अतिशय सुंदर आणि त्याच्या अड्याल वजीर.
हे गाड्या बघा, गाड्या बघा, गाड्या बघा, गाड्या बघा.
सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं पारणं पिटलं.
अरे याला म्हणत्या फुरसुंगी.
गाड्या सोडाय गेलेले बाहेर या. दुसऱ्याचा सेमी 3 पाठीमागे होते. गाड्या सोडाय गेलेले बाहेर या. घ्या पंच निकाल घ्या. दुसरा सेमी 2चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा सेमी 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती लावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न होलसेल द्वार सुसगाव आणि संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा 1 नंबर आला.
ए अरे गाडी आतमध्ये मला.
विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, पब्लिकनं पाहिला. नाथसाहेब प्रसन्न मोहोळ शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव यांचा सप्तहिंद केसरी बकासूर आणि त्याजोडीला पाला सरपंच किरबा शेठ मोडक वडकी, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक.
हो हलगीवाले थोडक्यात उरका, थोडक्यात उरका, खाल्लं गाड्या सुटत्यात.
या ठिकाणी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी कॉकटेल बैलाचे मालक यांच्याकडून आता सुंदर गाडी पळवली बकासूर आणि कॉकटेलची.
ए सोडू, ए बैल सोडू, कलरिया कलरिया.
त्याबद्दल छोट्या ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि सनी ड्रायव्हरसाठी सुद्धा 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी 500चं बक्षीस आहे. वळवा चला परदेशी दुसऱ्याला सेमी 3 वळवा. तोंडावले चला सगळे बाहेर यायचे. सुट्टी पंच सागर पवार. वळवा परदेशी गाड्या वळवा. दुसरा सेमी 3 आणि आदर्शचे सेमी 1 2 3 4 चे बैलगाडी मालक गाड्या झुपा.